नमस्कार मित्रांनो, तुम्ही मुरघास बनवण्याच्या प्रक्रियेचा व्हिडिओ करायला आम्हाला सांगितला होता. आज आमच्याकडे एक हार्वेस्टर आलं आहे, जे आमची megasweet ज्वारी कापून त्याचा मुरघास बनवत आहे. ते हार्वेस्टर बघा आमच्या मागे चालतं आहे. चला आपण बघूया कशी ज्वारी कापली जाते, कशी कुट्टी केली जाते, कशी ट्रान्सफर केली जाते आणि कसा मुरघासाच्या बॅगा भरल्या जातात. मुरघासाचं जे इनर असतं त्याचं तोंड असं एकत्र करून नंतर त्याला बांधलं असतं. हे ताणून घट्ट तोंड बांधून घेतात. बघा, त्याचं जे दुसरं तोंड आहे, उघडं तोंड, त्याला असं फोल्ड करून असं करून घेतात आणि नंतर हे टाकून आतमध्ये बोधमध्ये भरलं जातं. आता आत उतरून पायाने दाबून पूर्ण हवा काढून टाकली जाते. हे बघा, दोघं जण आतमध्ये उतरून पायाने दाबून त्यातली हवा काढतात.